नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महात्मा बसवेश्वर,भगवान परशुराम, छत्रपती संभाजी महाराज सर्वधर्मीय अभिवादन सोहळा संपन्न परभणी. आज राष्ट्रजन फाउंडेशन परभणी आयोजित सर्वधर्मीय जयंती महोत्सव समिती परभणीच्या वतीने जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंती व भगवान परशुराम जयंती, राज्य संभाजी महाराज जयंती तिन्ही जयंती महोत्सवाच्या निमित्ताने अभिवादन व पूजन सोहळा उघडा महादेव मंदिर समोर महात्मा बसवेश्वर चौक व संभाजी महाराज चौक येथे अभिवादन व पूजन सोहळा सर्वधर्मीय समाजाच्या प्रतिनिधीच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रतिष्ठित व्यापारी बंडू नाना सराफ, ॲडव्होकेट पवन निकम, रामकृष्ण हरी अन्न अन्नदान छात्रालय अध्यक्ष गोविंद महाराज फोंडे गुरुजी, शिव हबप वीरभद्र स्वामी, शिवलिंग आप्पा खापरे, स्वच्छता दूत कावळे मामा, प्राध्यापक डॉक्टर रमेश शिंदे, चंपालाल देववाल, जीवन आप्पा तरवडगे, माजी नगरसेवक रितेश जैन, सचिन पाटील, संतोष खराटे, सूर्यकांत मोगल, नितीन सावंत, सुधाकर गुरु कुलकर्णी, मंगेश भरकड, पिंटू काळे, किरण यादव, संभाजी गाजलवाड, अब्दुल भाई, रुग्णमित्र दिलीप बनकर.
इधर से आ जाओ सरफराज. महाराज, इथं या ना तुम्ही. असं, हां हां, बस, हां हां.
कार्यक्रमाचे सर्वधर्मीय जयंती महोत्सव समिती अध्यक्ष डॉक्टर गोविंद कामटे, सर्वधर्मीय जयंती महोत्सव कार्याध्यक्ष विठ्ठू गुरु वझुरकर, सर्वधर्मीय जयंती महोत्सव उपाध्यक्ष शेख सरफराज, सर्व धर्म जयंती महोत्सव संस्थापक व आयोजक गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर आदी जणांची उपस्थिती. भव्य दिव्य सर्वधर्मीय अभिवादन करून सर्व धर्मांनी एकत्र यावं हीच या प्रसंगी आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक कार्याध्यक्ष विठ्ठल गुरु वझुरकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयोजक गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर गोविंद कामटे यांनी केले. यशस्वीसाठी सर्वधर्मीय जयंती महोत्सव सर्व सदस्य व राष्ट्रजन फाउंडेशन ग्रुप उपस्थित होते. विविध सर्व मान्यवरांच्या समाजाचे प्रतिनिधित्व स्वागत व सत्कार करण्यात आले. सर्व भाविक भक्तांना उन्हा उन्हाळ्याच्या गरमीत थंड रसना वाटप करून जयंती साजरी करण्यात आली, अशी माहिती सर्वधर्मीय जयंती महोत्सव समिती अध्यक्ष तथा राष्ट्रजन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष नितीन जाधव गोगलगावकर यांनी.
यांची जयंती आज सर्वधर्मीय जयंती साजरी करण्यात आलेली आहे. महाश्व महात्मा बसवेश्वरांचे जे विचार होते की सर्व धर्मातील लोकांना सोबत घेऊन चालावे, त्या माध्यमातून आज परभणी शहरामध्ये उघडा महादेव परिसरात सर्वधर्मीय महात्मा बसवेश्वर जयंती घेतलेली आहे आणि समाजामध्ये हा खूप चांगला संदेश गेलेला आहे.
ज्ञानाच्या माध्यमातून समाज अधिक प्रज्ञगत होत असतो, समाजाचं कल्याण होत असतं. परंतु हे ज्ञान सर्वदूर पोहोचण्यासाठी महात्मा बसवेश्वरांनी प्रयत्न केले. त्यांनी प्रयत्नांना, श्रमाला, कष्टाला महत्व दिलं आणि कष्टांना समाज मान्यता मिळवून दिली, प्रतिष्ठा मिळवून दिली. आज आपण पाहतो की श्रमप्रतिष्ठा गरजेची आहे. एखादा व्यक्ती, एखादा मुलगा शिकल्यानंतर आम्ही महाविद्यालय स्तरावर पाहतो की शिक्षण झालं की तो श्रमाला महत्व देत नाही, नको म्हणतो, अंगमेहनतीचं काम नको म्हणतो. होईल काय की आपला देश तरुणांचा देश म्हणून जगभर ओळखला जातो आणि याच तरुणांच्या देशामध्ये हे जर तरुण बेरोजगारीमध्ये, बेकारीमध्ये खितपत पडले आणि श्रमाला प्रतिष्ठा देत नसतील, मेहनत घेत नसतील, कष्ट करीत नसतील, तर मग या देशाचं काय, असा समाज धुरीणांना मोठा प्रश्न पडतो. म्हणून या तरुणांना या महात्मा पुरुषांनी जे दिलेले विचार आहेत त्या विचारांची प्रेरणी पेरणी या तरुणांच्या तनमनात ही झाली पाहिजे आणि हे विचार सर्वदूर पोहोचले पाहिजे, तरच हा देश महासत्ता म्हणून जगासमोर येईल. खरं तर देशाची जडणघडण त्या पद्धतीने चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये देशाला खूप मोठं दैदिप्यमान असं स्थान प्राप्त होणार आहे, ते सगळे या महापुरुषांच्या विचाराद्वारे. आणि या महापुरुषांचे विचार मग आपल्याला सर्वदूर पोहोचवायचे असतील तर अशा विविध जयंतीच्या माध्यमातून आपल्याला ते करावे लागेल. खरं तर हे तीनही महापुरुष आपल्यासाठी प्रेरणास्त्रोत आहेत, आधार आपल्यासाठी ऊर्जास्त्रोत आहेत. आणि या तीनही महापुरुषांचा पुन्हा एकदा जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस, कार्यास, विचारास अभिवादन करतो, वंदन करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपण सर्वजण या ठिकाणी या तीन महात्म्यांच्या जयंतीनिमित्त जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज तथा प्रभू रामचंद्राचे अवतार ज्यांना मांडलं असे परशुराम भगवान आणि ज्यांनी शौर्याच्या जीवावर हिंदुत्वाचं रक्षण केलं असे आमचे छत्रपती संभाजी महाराज, या तीनही महात्म्यांचे भूमिकेतून समाजाचं रक्षणच एका प्रकारे झालेलं आहे. प्रथमतः मी सांगेन, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वराने बाराव्या शतकामध्ये समतेचे नायक त्यांना म्हटलं जातं, कारण जाती कुळ गोत्र न पाहे शंकर भक्ताचे माहेर स्वामी माझा या वचनाप्रमाणे जातीयता निर्मूलनाचं जर काम केलं असेल तर बाराव्या शतकामध्ये प्रथमतः जगज्ज्योती महात्मा बसवेश्वराने केलं. स्त्री मुक्तीचे जनकही त्यांना म्हणतात, कारण आंतरजातीय विवाहाची पद्धत बाराव्या शतकामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांनी सुरुवात केली आणि तिथून पुढे मग ही कार्यरत झाली. त्याही नंतरचं अजून महत्वाचं एक त्यांचं कार्य ज्यावेळेस सांगता येईल, सातशे सत्तर गण. जसं आपण या ठिकाणी नितीन महाराजांना जसं प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी गोळा करून एकत्व दाखवण्याचा प्रयत्न केला, तसंच प्रत्येक समाजातील एक एक नाही तर प्रत्येक समाजातील युग म्हणजे.
सर्वजण गोळा करून सातशे सत्तर असे जण गोळा करून त्यांनी एक युनिटी तयार केली त्या ठिकाणी. आणि त्या काळामध्ये जे बाराव्या शतकामध्ये आजचं जे संसद ज्याला म्हणतात ती संसदेची निर्मिती आणि संकल्पना जगज्योती महात्मा बसवेश्वरापासून सुरुवात झालेली आहे.
तशीच श्रोते मंडळी, खरं तर हा उपक्रम अतिशय छान आहे. नितीन महाराज मोगलगावकर यांनी सर्व धर्माची माणसं एकत्र आणली. आपल्या भारतामध्ये अनेक धर्म, पंथ, जाती आहेत आणि यामध्ये आपण अडकलो, त्यामुळे आपले भारत देश हा प्रगती पथावर जाण्यात थोडा अडसर कुठे कुठे निर्माण होतो. परंतु नितीन महाराजांनी या कलियुगामध्ये सध्याच्या मॉडर्न आधुनिक काळामध्ये हा पायंडा पाडून देत आहे की आपण सर्व एकत्र आहोत आणि आपल्या सर्वांना एकत्र जगायचं आहे. आपण कॉलनीमध्ये राहतो, अनेक जण एकत्र राहतो, तर सर्वांना दररोज एकमेकासोबत कामधंदे पडतात, अनेक कामं असतात. आपण सर्वांनी जाती धर्म भेद विसरलं पाहिजे. खूप मोठं कार्य केलं संभाजी महाराजांनी या ठिकाणी राज्य निर्माण केलं, सर्वांना राज्य प्राप्त करून दिलं. त्यानंतर देवाचे सहावे अवतार म्हणजे पहिला अवतार मत्स्य, कच्छे, वराह, वामन, परशुराम, त्याच्या अगोदर नरसिंह आणि परशुराम, सहावा अवतार जे असणारे परशुराम महाराज भगवंताचे सहावे अवतार आहेत. त्यानंतर राम आणि कृष्ण आठवा अवतार. तर परशुराम महाराजांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं राज्य केलं, सर्वांना सुंदर राज्य स्थापना करून दिली. त्यांचं खूप मोठे कार्य आहे. आणि त्यानंतर या आधुनिक युगामध्ये सर्वांना एकत्र घेऊन समाजामध्ये अंधश्रद्धा, महिलावर होणारे अन्याय अत्याचार, महिलांना अतिशय कमी अधिकार होते, ते सर्व प्राप्त करून देऊन या ठिकाणी बसवेश्वर महाराजांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. महिलांना शिक्षणाचे अधिकार दिले, बरेच काही त्यांना अधिकार दिले, महिलांना बाहेर काढलं आणि महिलांना शिक्षण देऊन महिलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आणलं. ते सर्वात चांगलं अतिशय काम असं बसवेश्वर महाराजांनी केलं. म्हणजे त्यांनी अतिशय समाजामध्ये जे काही अंधश्रद्धा होत्या दूर केल्या आणि त्यापासून त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. तसंच या प्रकारे या तिन्ही महापुरुषांनी जगामध्ये खूप आपल्या महा भारतामध्ये चांगलं काम केलं. त्यांचं वर्णन करावं तर तुमचा वेळ कमी आहे, आपल्याला बोलण्यासारखं खूप काही आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे या ठिकाणी नितीन महाराजांनी त्यांची जी टीम आहे ना ती पण काही कमी नाही आहे. आपल्या सर्वांना एकत्र आणणं, सर्व धर्म एकत्र आणणं हे खूप मोठं कार्य आहे. हे जमत नाही सगळ्यांना. आता आपण जाती धर्मामध्ये खूप अडकलो, हाना मार्या, मनामध्ये द्वेष निर्माण होणार, ही जोपर्यंत द्वेष निर्माण निघून जात नाही तोपर्यंत समाजाची प्रगती होणं शक्य नाही. आणि ते छोटं का होईना पण थोड्या थोड्या लहान लहान कमी याच्यामधून कार्यक्रमामधून उपक्रमामधून हे नितीन महाराज मोगलगाव काम करत आहेत. त्यांना मदत करतात डॉक्टर गोविंद कामटे साहेब, त्यानंतर विठ्ठल गुरु मजूरकर आहेत, त्यानंतर शेख सरफराज, संजीव आडाळे. याच्यामध्ये पण ह्या कमिटीमध्ये बघा सर्व धर्माचे माणसं आहेत, म्हणजे इथं सुद्धा एकोपा निर्माण त्यांनी केलेला आहे. असंच कार्य करणं सध्या खूप गरज आहे काळाची, हे कार्य नितीन महाराज करत आहेत. त्यानंतर मी एक पुन्हा एक सांगू इच्छितो, आमचं एक रामकृष्ण हरी अन्नछत्र आहे. चार वर्षापासून हे अन्नछत्र सरकारी दवाखान्यामध्ये चालू आहे. हे आता पाच वर्ष लागलं मे पासून. दररोज सकाळी आठ वाजता शासकीय दवाखाना परभणी येथे रुग्ण आणि रुग्णाच्या नातेवाईकांना दोनशे लोकांना अन्नदान असतं त्या ठिकाणी. हे कार्य पण मी करत नाही, सर्व मला सहकार्य तुमच्यासाठी करतात, फक्त एक माध्यम आहे मी. आणि माझे गुरु मारुती महाराज दत्तापूरकर आहेत, त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये ते असताना खेड्यापाड्यांना अन्नाची खूप गरज होती, त्या काळात खायला मिळत नव्हतं, म्हणून त्यांनी खेड्यापाड्यांना अन्नदान खूप केलं. त्यांना लोक म्हणायचे, महाराज आमच्या गावाला कीर्तन करा तुम्ही. ते म्हणजे कीर्तन करतो पण माझी एक आट आहे. कोणती आट आहे? किती दळतो, किती माणसं जेवू घालतो सांग. गावातला गरीबातला गरीब, श्रीमंतातला श्रीमंत माणूस उपाशी राहायला पाहिजे. त्यावेळेस गरीब लोकांना खायला मिळायचं नाही. आणि विशेष म्हणजे आम्ही लहान होतो बघा, बुंदी म्हणजे त्या काळात छरा म्हणायचे, लाडू आहेत ना, बुंदी मिळायचीच नाही. आणि त्या काळामध्ये बुंदी करायची, आम्ही आवर्जून कुठे जायचं बुंदी खायला चला म्हणायचं. अशा प्रकारे त्यांनी अन्नदान केलं. ते माझे गुरु आहेत आणि त्यांची कुठेतरी सेवा व्हावी त्या रूपानं म्हणून मी पण आम्ही अन्नदान सुरू केलेलं आहे. त्या अन्नदानामध्ये नितीन महाराज असतात, गोविंद कामटे साहेब असतात, बरेच खूप मोठे मोठे आहेत. आता अन्नदान कसं करायचं तर कोण आपल्या मुलांचे वाढदिवस, नातवांचे वाढदिवस, आपले स्वतःचे वाढदिवस किंवा आई वडिलांचं पुण्यस्मरण. आता आज पुण्यस्मरण होतं टेकाळे साहेबांच्या वडिलांचं, पण आपल्याला करणं होत नाही तर दवाखान्यामध्ये तर गोरगरिबांचं तिथं गरजूंचं अडचण भागते आणि आपलं पण समाधान की आपण असं करू शकत नाही. आमच्याकडे फक्त फोन लावायला सांगायचं, आम्ही अन्नदान करतो, आणून ठेवतो, तुम्ही येऊन तुमच्या हाताने वाटायचं. असे अन्नछत्र ह्या सगळ्यांच्या महापुरुषांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि माझ्या गुरूंच्या आशीर्वादानं हे चालत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हा उपक्रम अतिशय चांगला आहे. त्या सर्व महापुरुषांना अभिवादन करून मी माझे दोन भाषण दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.